उन्हाळ्यामध्ये जेवण जेवणाचा जसा कंटाळा येतो ना, तसं जेवण बनवण्याचा पण खूप कंटाळा येतो. आज मी या काकडींपासून अगदी वेगळा पदार्थ बनवणार आहे. तो तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी पण बनवू शकता. अगदी नरम आणि सॉफ्ट राहतो. चटणीबरोबर, दह्याबरोबर, कशाबरोबरही हे काकडीचे थालीपीठ किंवा धपाटे तुम्ही खाऊ शकता. अगदी छान चवीला आणि शरीराला थंडावा देतात. नमस्कार, Sonali Recipes & Tipsमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा हा काकडीचा पदार्थ तुम्ही नाश्त्याला किंवा रात्रीच्या जेवणासाठी पण करू शकता. इथे हे काकडीचे मी थालीपीठ करणार आहे. त्यासाठी आधी मी मसाला वाटून घेते. इथे मी एक चमचा जिरं घेतलं आहे आणि एक चमचा ओवा. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक केल्यामुळे चव पण छान येते याची. आणि चार ते पाच लसूण पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या ज्या पिकलेल्या आहेत आणि लाल झालेल्या आहेत अशा, त्याच्यामुळे तिखटपणा पण चांगला येतो आणि चव पण चांगली लागते. त्यामध्येच ओल्या कोथिंबीरीचे देठ घातले आहेत आणि हे आता जाडसर वाटून घ्यायचं. यामध्ये पाणी वगैरे न घालता ओबडधोबडाच ही चटणी वाटून घ्यायची. आता इथे मी तीन काकड्या घेतल्या आहेत. काकड्या कधी पण कोवळ्या घ्यायच्या आणि कापून झाल्यानंतर थोडासा देठ चावून बघायचा. जर कडवट असेल तर ती काकडी वापरायची नाही. पूर्णपणे कोवळी असेल काकडी तर त्याच्या साली न काढता तुम्ही वापरून घेऊ शकता. पण इथे मी सगळ्या काकडीची सालं काढून टाकते. सालं काढल्यामुळे चव चांगली येते आणि खाताना ते कडक लागत नाही. आता ह्या काकड्या मी किसणीवर किसून घेते आहे. अशा पद्धतीने सगळे काकडी जे आपण सालं काढून घेतले ते किसून घ्यायच्या. मध्यम आकाराच्या किसणीवर किसल्यामुळे पाणी जास्त सुटत नाही. एकदम बारीक किसणीवर किसू नका, पाणी जास्त सोडतं. आता हे जे मोठे तुकडे आहेत ते बाजूला काढून टाकायचं. जेवढे होईल तेवढे हे तुकडे बाहेर फेकून द्यायचे. आता इथे मी काकडी किसून घेतली आहे. आता काकडी किसून घेतली आहे ती आपण मोजून घ्यायची. अशा पद्धतीने मोजल्यामुळे आपण जे पुढे पिठं वापरणार ती वापरायला सोपी होतात. इथे बघाल तर दोन वाटी माझा काकडीचा किस झाला आहे, थोडासा कमी झाला आहे. कमी जास्त झालं तरी चालतं, पण ह्याच वाटीने आपण पीठ वापरायचं. आता आपण जी जाडसर मिरची वाटून घेतली आहे ती पण यामध्ये टाकून घ्यायची. अशा पद्धतीने वाटल्यामुळे ओवा, जिरं आणि लसूणचा छान असा सुगंध येतो त्या धपाट्यांमध्ये. आता त्यामध्येच मी एक वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेते. कांद्यामुळे पण चव चांगली येते आणि शरीराला पण थंडावा मिळतो, त्यामुळे कांदा इथे बारीक चिरून टाकून घ्यायचा. इथे मी दोन चमचे सफेद तीळ टाकून घेतले आहे. पाव चमचा हळद, यामुळे रंग पण छान येतो आणि चवीला पण चांगलं लागतं. एक चमचा मीठ टाकून घेतलं आहे आणि हे सगळं आधी मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे काकडीला पाणी सुटतं ना त्याप्रमाणे आपण पीठ वापरू शकतो. इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, जे रोजचं आपण चपातीला वापरतो ते. त्यामध्येच मी इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं आहे आणि एक चमचा बेसन घातला आहे, मोठा चमचा. आता हे सगळं मी चाळून घेते आहे आणि आपण हे चाळून घेतल्यानंतर दुसरी एक वाटी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, पण आपण ते सगळं न वापरता थोडं थोडं आपण हे वापरून घ्यायचं, कारण इथे जर एकदम वापरला तर पीठ जास्त होतं आणि काकडी कमी पडते किंवा एखाद्या वेळेस काकडी जास्त होते आणि पीठ कमी पडतं त्यावेळी आपण हे पीठ वापरू शकतो. इथे कुठेही मी पाण्याचा वापर केला नाही आहे. काकडीचं जे पाणी सुटतं त्यामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ सैलसर झालं आहे म्हणून अर्धी वाटी जे आपण पीठ काढून ठेवलं ना ते यामध्ये टाकून पुन्हा मळून घ्यायचं. म्हणजे पीठ कोरडं पण होतं, म्हणजे घट्ट पण होतं, आपल्याला थापायला पण चांगलं जातं आणि इथे पातळ पण होत नाही जास्त हे धपाटे. आता जेवढं लागेल म्हणजे एकूण मला दोन वाटी इथे गव्हाचं पीठ लागलं आहे. आता इथे मी पोळपाट घेतला आहे आणि त्यावर एक पांढरा कपडा घेतला आहे, जो पातळ कपडा असतो, इथे तुम्ही रुमाल पण वापरून घेऊ शकता. त्यावर पाणी टाकून मी ओलसर करून घेतले आहे आणि हे पीठ जास्त वेळ न ठेवता आपल्याला जेवढे धपाटे करायचे आहेत त्या आकाराचं गोळा घेऊन हाताला पाणी लावून हे थापून घ्यायचं. हाताला पाणी लावल्यामुळे चिकट होत नाही आणि पटकन हे थापले जातात. अशा प्रकारे होल करून घ्यायचं. एका बाजूला मी तवा गरम करत ठेवलेला, तवा छान गरम झाला आहे आणि आपण जे धपाटे थापले आहेत कपड्यावर ते इथे टाकून घ्यायचे. दुसरा पण असा थापून घ्यायचा. आता एका बाजूला ज्यावेळी आपण शेकत असतो दुसऱ्या बाजूला थापून घ्यायचे. जो आपण थापलेला तव्यावर टाकलेला तो परतून घ्यायचा. एकदम खरपूस असं हे काकडीचे धपाटे किंवा धिरडे करून घ्यायचे आणि खरपूस असे भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूने दाबून दाबून भाजायचे, म्हणजे कच्चेपणा राहत नाही आणि काकडी असल्यामुळे नरम पण होत नाही. अशा पद्धतीने लालसर झाला आहे. आता दुसरा जो थापून घेतला आहे तो कपड्यासकट मी असा टाकून घेतला आहे आणि बघू शकता छान असं तेल सोडून घ्यायचं आणि ज्यावेळी आपल्या ह्याने तो उचलून येईल कडेने तोपर्यंत परतायचा पर प्रयत्न करायचा नाही, नाहीतर तुटून जातात. अशा पद्धतीने मी आता हे परतून घेतले. हे खरपूस असे भाजून घ्यायचे दोन्ही बाजूने. हे तुम्ही रात्रीच्या नाश्त्याला किंवा सकाळी चहा बरोबर नाश्त्याला पण देऊ शकता. आता दुसऱ्या पद्धतीने दाखवते आहे. इथे स्लो गॅस करायचा आणि गोळा जो आपण घेतलाय ना तो त्या तव्यावर टाकून सरळ थापून घ्यायचा. आपण जशी भाकरीना हात थापतो तशा पद्धतीने थोडंसं पाणी लावून घ्यायचं, म्हणजे हाताला किंवा बोटांना चटके लागणार नाही. अशा पद्धतीने केला तरी एकदम सोप्या पद्धतीने हे थापले जातात, पटकन थापले जातात. एका बाजूने शेकल्यानंतर तेल सोडून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने परतून घ्यायचं. अशा पद्धतीने हे दोन ते तीन वेळा परतून परतून भाजून घ्यायचे. भाजताना थोडंसं असं काविलत्याने दाबून घ्यायचे, म्हणजे कच्चेपणा राहणार नाही आणि छान असे तयार होतात. हे तुम्ही दह्याबरोबर पण खाऊ शकता किंवा एखाद्या चटणीबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर पण चवीला खूपच छान लागतात. काकडीचे धपाटे गरमीमध्ये खाल्लात ना तर शरीराला थंडावा पण देतात आणि पोट पण पटकन भरलं जातं. मुलांना वेगवेगळी नाश्ते देण्यापेक्षा असे जर करून दिलात ना तर खायला पण चांगले लागतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उन्हाळ्यात जेवण ज्यावेळी जात नाही त्यावेळी अशा पद्धतीचे हलका आहार जर घेतलात ना तर तो खायला पण चांगला लागतो आणि पचायला पण हलका जातो. अशा पद्धतीने आता मी हे सगळे धपाटे थालीपीठं करून घेतली आहेत. बघू शकता छान अशी थालीपीठं किंवा धपाटे तयार झाले आहेत. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून मला नक्कीच सांगा. आता हे मी टॅमॅटोच्या चटणीबरोबर सर्व केले आहेत. एक तुम्हाला मी दाबून दाखवते किंवा तोडून दाखवते, एकदम नरम आणि सॉफ्ट झाला आहे. अगदी दोन दिवस राहिले ना तरी तसेच राहतात. प्रवासामध्ये घेऊन जायचं असेल किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल ना तरी हे खूपच छान लागतात. एकदा अशी काकडीची थालीपीठं, धपाटे किंवा धिरडे तुम्ही नक्की करून बघा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला मग पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.